गणेशोत्सव कालावधीमध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांनी आयोजित करण्यात आलेल्या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यामध्ये पहिल्या तीन विजेत्यांसह आणखी वीस स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. कल्याण पश्चिमेतील महाजनवाडी सभागृहात हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. गेल्या महिन्यात झालेल्या गणेशोत्सव काळामध्ये ही घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अडीचशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते, ज्यापैकी तेवीस स्पर्धकांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेमध्ये तुषार पाटील व कुटुंबीय यांचा पहिला, विक्रांत पंड व कुटुंबीय यांचा दुसरा आणि राहुल पंडित व कुटुंबियांचा गणेशोत्सव सजावटीमध्ये अनुक्रमे तिसरा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, विधानसभा संघटक माजी नगरसेवक संजय पाटील, प्रभुनाथ भोईर आदी मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व सर्टिफिकेट आणि चांदीचे जास्वंदाचे फूल देऊन विजेत्यांना गौरविण्यात आले. या बक्षीस वितरण समारंभास माजी नगरसेवक जयवंत भोईर, माजी नगरसेविका वैशालीताई भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, विनोद गायकवाड, युवासेना सहसचिव प्रतीक पेनकर, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, विभाग प्रमुख रामदास कारभारी, अंकुश केने, युवासेना जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, शाखा प्रमुख चेतन भानुकर, रोहन कोट, संदीप सांगळे, रोशन चौधरी, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी, अंजली भोईर, उज्ज्वला मलवारी, स्वाती पाटील, भारत भोईर, दिनेश शिंदे, भरत भोईर, डॉक्टर धीरज पाटील, सतीश भोसले, राजेश पवार यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व स्पर्धेत सहभागी झालेले कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.